नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. देयके थकल्याने पाणीपुरवठेचा वीज पुरवठा खंडित. 15 दिवसांपासून पाण्यासाठी पायपीट. मुरमाडी येथील प्रकार. स्थानिक मुरमाडी येथील पाणीपुरवठा विभागाचे वीज देयके थकल्याने महावितरणकडून ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठा योजनेचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला. परिणामी गत 15 दिवसांपासून नळाला पाणी येत नसल्याने येथील महिलांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत असून येथील बोरवेलवर पाण्यासाठी गर्दी उसळलेली दिसून येते. तथापि येथील घर कर वसुली होत नसल्याने ही परिस्थिती उद्भवल्याचे ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांकडून बोलले जात आहे. नळाद्वारे गावात पाणीपुरवठ्यासाठी ग्रामपंचायत अंतर्गत नळ योजना आखली असून गावातील नळांना पाणीपुरवठा केला जातो. मात्र गत 15 दिवसांपासून लाखांदूर तालुक्यातील मुरमाडी येथील पाणीपुरवठा विभागाचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. परिणामी येथे पाण्याची भीषण टंचाईजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या पाणी टंचाई दरम्यान येथील ग्रामस्थांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. येथील ग्रामपंचायत प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार 45,000च्या घरात हे वीज देयके थकीत असल्याने वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. नळ कनेक्शन बंद असल्याने नाईलाजास्तव महिलांना हातपंपाचे व विहिरीचे पाणी भरण्याची वेळ आली आहे. मात्र हातपंपांना दूषित आणि पिण्यास अयोग्य पाणी येत असल्याने तसेच विहिरीतील पाणीसुद्धा दूषित असल्याचे ग्रामस्थ सांगतात. त्यामुळे येथे जलजन्य आजार पसरण्याची शक्यता आहे. येथील पाणीपुरवठा समितीविषयी येथील ग्रामसेवक मॅडमला विचारणा केली असता त्यांना अध्यक्ष कोण आहे याची माहितीच नाही. समिती आहे की नाही याविषयी विचारले असता समिती जुनीच आहे असे सांगत त्यांनी समितीवर बोलणे टाळले आणि 2 ते 3 दिवसात पाणी पुरवठा सुरू होणार असल्याचे सांगितले. तर येथील उपसरपंचांना विचारणा केली असता त्यांनाही अध्यक्षांबद्दल कल्पना नसावी, त्यांनी सुद्धा जुनीच समिती असल्याचे सांगत सरपंच अध्यक्ष राहतात, ग्रामपंचायत सर्वच कारभार सांभाळते असे सांगितले. तसेच काही सूत्रांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे येथे पाणी पुरवठा समिती आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होतो. दरम्यान गत 15 दिवसांपासून नळाला पाणी येत नाही, त्यामुळे पाण्यासाठी आम्हाला खूप त्रास होत असून भटकंती करून हातपंपाचे पाणी भरावे लागत आहे. शिवाय येथील हातपंपाला दूषित आणि पिण्यास अयोग्य पाणी येत असल्याने आम्ही दूषित पाणी प्यायचे काय असा सवाल उपस्थित करीत येथे आजार पसरल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न एका गृहिणीने उपस्थित केला आहे. तर याविषयी येथील सरपंचांना विचारणा केली असता घर कर थकीत असल्याने पाणी पुरवठ्याचे देयके थकले, त्यामुळे वीज कनेक्शन कापले आहे. गत 8 ते 10 दिवसांपासून येथे पाणी पुरवठा ठप्प आहे. घर कर वसुली सुरू आहे. 2 दिवसांत वीज देयके भरून पाणी पुरवठा सुरू होईल अशी प्रतिक्रिया मुरमाडीचे सरपंच राजू गहाणे यांनी दिली आहे.